नमस्कार, Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला होळी स्पेशल गोड मावा समोसा बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या मस्त रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप अनमोल आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गोड समोसा बनवण्यासाठी हे लागणारे साहित्य आहे. इथे मी 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे, 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे, इथे 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी कोकोनट पावडर घेतलेली आहे. इथे मी 125 ग्रॅम मावा घेतलेला आहे. इथे 2 चमचा मी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे, बदामचे काप करून घेतलेले आहे, पिस्त्याचे काप केलेले आहे, काजूचे काप केलेले आहे आणि हे मनुके. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी मैदा टाकते. त्याच्यानंतर इथे मी मीठ टाकते, 1 चमचा हे पिठी साखर आहे हे टाकते, तूप टाकते, एकत्र करायचं असं व्यवस्थित. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी हे बघा अशा पद्धतीनं एकत्र केलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीनं असं मळून घेतलेलं आहे. आता आपण याला 15 मिनिट पीठ भिजवण्यासाठी ठेवूया, झाकून ठेवून देऊया. चला आता आपल्याला समोशाचं स्टफिंग बनवायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तूप टाकते.
आता आपल्याला हे ड्रायफ्रूट शाडो फ्राय करून घ्यायचे आहे. चला आता आपले ड्रायफ्रूट फ्राय झालेले आहे, मी प्लेटीत काढून घेत आहे. आता रवा टाकूया आपण. रवा पण चांगला असा भाजून घ्यायचा. रव्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे असा ह्या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपला रवा भाजून झालेला आहे. आता त्याच्यानंतर मी हे कोकोनट पावडर टाकते. असं मिक्स करायचं. त्याच्यानंतर हा मावा टाकते. नंतर ही पिठी साखर आहे ही टाकते. नंतर हे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. चांगला फ्लेवर येण्यासाठी मी वेलची पावडर टाकते. शेवटला हे मनुके टाकते. सर्व एकत्र करायचं असं. हे बघा, आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. चला आता हे वाटीत मी काढून घेते. याला दोन मिनिट आपण थंड होऊन देऊया.
हे बघा, आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण समोसे करायला घेऊया. हे बघा, मी एवढा उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला समोसा बनवायचा आहे. त्या पद्धतीनं असं लाटायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं असं लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला मध्यभागी असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, असं इथे असं थोडंसं पाणी लावायचं आहे या साईडने असं. हे बघा, एक चमचा आपण हा याच्यामध्ये हे स्टफिंग भरूया. ह्या पद्धतीनं आता आपण असं हे करून घेऊया. हे बघा, हे बघा, थांबा. हे बघा, बनवून झालेलं आहे. हे आता मी असं फोकच्या साहाय्याने अशी डिझाईन काढत आहे. हे बघा, आता आपण सर्व समोसे असं त्याच पद्धतीनं बनवून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीनं आपण सर्व समोसे बनवून घेऊया. हे बघा, आपले समोसे सगळे तयार झालेले आहे. आता आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर इकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊया.
हे बघा, एक साईड फ्राय झालेले समोसे. आता आपण पलटी करूया. मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, आपले समोसे मस्त फ्राय झालेले आहे. आता आपण याच पद्धतीने सर्व समोसे फ्राय करून घेऊया. आता मी काढून घेत आहे. हे बघा, असे असे फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, आपले गोड समोसे तयार झालेले आहे. आता आपल्याला याला पाकामध्ये टाकायचं आहे. तर मी आता पाक करणार आहे. चला, आता आपल्याला पाक करायचा आहे. तर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी पाणी टाकत आहे. आपल्याला 1 ते 2 मिनिट पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला पाक तयार झालेला आहे. आता हलकासा थंड होऊन देऊ आणि त्याच्यामध्ये हे समोसे आपण टाकूया. हे बघा, आपला पाक हलकासा थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हे समोसे टाकायचे आहे. फक्त आपल्याला पाकाचं कोटिंग करायचं आहे. या समोस्यांना पाकाचे कोटिंग मस्त बसलेले आहे चांगल्या प्रकारे. आता आपण ताटामध्ये हे काढून घेऊया. हे बघा, मी हे सर्व समोसे साखरेच्या पाकातून काढून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच्यावरती पिस्त्याचे काप टाकायचे आहे. हे असे या पद्धतीने आपण पिस्त्याचे काप टाकूया. हे बघा, आपले होळी स्पेशल गोड मावा समोसा तयार झालेला आहे. तुम्ही पण ह्या होळीला बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा समोसे कसे झाले ते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.